नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज सोमवार सव्वीस मे, सकाळचे उजनी अपडेट. मागील चोवीस तासात उजनी धरण बॅकवॉटर क्षेत्रात झालेल्या अवकाळी ढगफुटी सदृश पावसाने उजनीच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली. चोवीस तासात उजनीत जवळपास सहा पॉईंट अठ्ठावीस टीएमसी पाणी जमा झाले. उद्या मंगळवार सत्तावीस मे रोजी उजनी मायनसमधून प्लसमध्ये येण्याची शक्यता असल्याने उजनीच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. भिगवण दौंड परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसाचा परिणाम उजनीची पाणी पातळी वाढण्यात झाला. त्याचबरोबर यंदा पहिल्यांदाच मे महिन्यात नीरा नदीच्या क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसाने नीरा व भीमा नदीला पूर आलेला असून आज सकाळी पंढरपूर येथील भीमा नदीचा विसर्ग सव्वीस हजार क्युसेक्स तर नीरा नरसिंहपूर येथील विसर्ग पंचेचाळीस हजार क्युसेकवरती पोहोचला असून नीरा व भीमा नदीवर असलेल्या बंधाऱ्यांची दारे काढण्यात आली नसल्याने नदीतील पाण्यास फुगवटा निर्माण झालेला पाहावयास मिळत आहे. मागील वर्षी सव्वीस मे रोजी उजनी उणे एकोणसाठ पॉईंट बारा टक्के होते. त्या तुलनेत यावर्षी आज रोजी उजनी उणे सात पॉईंट बहात्तर टक्के आहे. मागील काही दिवसापासून उजनी धरण तसेच धरणाच्या बॅकवॉटर क्षेत्रात सुरू असलेल्या पावसाने उजनीच्या पाणीसाठ्यात वाढ सुरू आहे. तसेच दौंड येथून सुद्धा पाण्याची आवक सुरू आहे. उजनी धरण अहवालानुसार सकाळी सहा वाजता उजनीची पाणी पातळी चारशे नव्वद पॉईंट चारशे वीस मीटर, एकूण पाणीसाठा सोळाशे पंच्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर म्हणजेच एकोणसाठ पॉईंट बावन्न टीएमसी, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे एकशे सतरा पॉईंट शून्य सहा दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे चार पॉईंट तेरा टीएमसी असून धरण टक्केवारी उणे सात पॉईंट बहात्तर टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात अठरा हजार पाचशे सहा क्युसेक्स विसर्ग पाण्याची आवक सुरू आहे.